हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new vlog. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये वजन कसं कमी करायचं याच्यावरतीच आपण बोलणार आहोत. पावसाळ्यामध्ये कोणत्या पद्धतीचा डाएट फॉलो केला पाहिजे म्हणजे वजन झटपट कमी व्हायला मदत होईल. कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीचा व्यायाम करण्यासाठी बाहेर जाता येत नाही, भरपूर पाऊस असतो. वॉकिंगला वगैरे जरी तुम्ही जात असाल तरी तुम्हाला चिकचिक असते आणि वयोवृद्ध जे लोक असतात, ओल्ड असतात पीपल, त्यांना बाहेर जायचं म्हटलं तरी सुद्धा पावसाळ्यामध्ये घसरण्याची शक्यता असते, सगळीकडे ओलावा असतो, चिखल झालेला असतो. त्यामुळे व्यायाम करण्यासाठी स्पेशली जिमला वगैरे जरी जात असाल तरी भरपूर पाऊस पडत असाल तर आपल्याला घरातून बाहेरच पडता येत नाही. मग अशा वेळी व्यायाम कसा करायचा, काय करायचं या सुद्धा गोष्टी मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगणार आहे. आणि सोबतच त्याच्यासोबत पावसाळ्यामध्ये डाएट कशा पद्धतीचा असला पाहिजे म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं राहील, वजन तुमचं छान मेंटेन राहील आणि वजन कमी व्हायला सुद्धा मदत होईल, हेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. जास्त तुमचा वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहे, कारण बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं असं म्हणणं असतं की मी खूपच जास्त लॉंग व्हिडिओ करते आणि खूप जास्त स्टार्टिंगला एवढी बडबड असते की मग ते लोकांना बघायला कंटाळा येतो. तर चला मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर आता व्यायाम करायला बाहेर पडता येत नसेल तर तुम्ही जे आपल्या घरातले जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी काय करायचे, घरातल्या घरातच वॉकिंग करायचे, टाइम लावायचा आहे 15 मिनिटाचा, 20 मिनिटाचा किंवा अर्धा तासाचा, आणि तेवढं वॉकिंग तुम्हाला, किंवा मग स्टेप काउंटर नावाचा ॲप मिळतो तर स्टेप तुम्ही काउंट करू शकता. दिवसभरातल्या 5000 स्टेप जरी तुम्ही केल्या तरी तुमच्यासाठी भरपूर असा व्यायाम आहे. आणि चालणं हा सगळ्यात बेस्ट असा व्यायाम मानला जातो. आणि तुम्ही जर बाहेर जाऊन फास्ट चालू शकत असाल तर मग ते तर तुमच्या शरीरासाठी बेस्टच झालं. त्याच्यामुळे फुल तुमच्या ओव्हरऑल संपूर्ण बॉडीचा एक्सरसाइज होतो व्यायामामुळे, म्हणजे चालण्यामुळे, पळण्यामुळे, जरी वॉकिंग करत असाल किंवा तुम्ही रनिंग जरी करत असाल तरी. त्यामुळे वेळ मिळत नसेल किंवा बाहेर पावसामुळे घरातून पडता येत नसेल तर घरातच तुम्ही चालायचं आहे आणि घरातच चालण्याच्या तुमच्या स्टेप्स तुम्ही काउंट करू शकता. सोबतच चॅनलवरती व्यायामाच्या एक्सरसाइज देखील आहेत ज्या तुम्ही घर बसल्या घरगुती साधे सोपे व्यायाम करून तुम्ही तुमचं महिनाभरामध्ये 5 ते 10 किलोपर्यंत वजन कमी करू शकता. सगळ्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन चेक करा तुम्ही आणि ते व्यायाम तुम्ही पावसाळ्यामध्ये घर बसल्या फॉलो करा. तुमच्या संपूर्ण बॉडीचा व्यायाम होईल आणि तुमचं वजन सोबतच तुमची चरबी विरघळते हे तुम्हाला आठवड्याभरातच लक्षात येईल. चला आता पावसाळ्यामध्ये डाएट कशा पद्धतीचा असला पाहिजे ते पाहूयात.
तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये कोणत्या पद्धतीच्या भाज्या खायच्या. तर पावसाळ्यामध्ये तोंडली, भोपळा, जसं की दुधी भोपळा असेल किंवा आपला लाल भोपळा असेल, भेंडी, तोंडली या पद्धतीच्या भाज्या जास्त खायच्या. त्या तुमच्या शरीरासाठी जास्त हेल्दी राहतात आणि त्याच्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला देखील मदत होते. का तर या भाज्यांमध्ये शक्यतो किडे, आळ्या वगैरे होण्याची किंवा पावसामुळे त्याच्यावरती काही रिॲक्शन होण्याची कमी शक्यता असते. त्यामुळे त्या भाज्या तुम्ही खावा ज्याच्यापासून तुम्हाला कोणत्या पद्धतीची विषबाधा होणार नाही, कोणत्या पद्धतीचा आळ्या वगैरे त्याच्यामध्ये जास्त नसतात. त्यामुळे त्या पचायला हलक्या असतात पावसाळ्याच्या सीझनमध्ये, कारण त्या सीझनल भाज्या आहेत. त्यामुळे तुमचं पचन लवकर होणार आहे. पावसाळ्यामध्ये जे असतं आपलं पचन शक्ती असते ना, ती थोडीशी कमजोर असते, आपल्याला गॅसेसचे वगैरे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या भाज्या खाल्ल्या तर तुम्हाला त्या लवकर पचतील आणि पचन चांगलं झाल्यामुळे कसल्याही पद्धतीचे फॅट्स, कसल्याही पद्धतीची चरबी तुमच्या शरीरामध्ये साठणार नाही आणि सोबतच वजन कमी करायला मदत होईल. तर आता दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे पालेभाज्या. आता पालेभाज्या किंवा तुम्ही कोबी, फ्लॉवर यासारख्या भाज्या जर तुम्ही आणून खाणार असाल तर तुम्हाला त्याच्याबद्दल खबरदारी बाळगली पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांवरती रोग होण्याची जास्त शक्यता असते, बुरशी येते, भाज्या सडलेल्या असतात. तर अशा पद्धतीच्या ह्याच्यामध्ये फ्लॉवर, कोबीमध्ये आळ्या सापडण्याची शक्यता असतात आणि कधी कधी या आळ्या इतक्या बारीक असतात त्या आपल्या डोळ्यांना सुद्धा दिसत नाहीत. त्यामुळे शक्यतो कधी जर या भाज्या आणल्या तर व्यवस्थित पाहून आणा, मेथी, पालक वगैरे यांसारख्या भाज्या. आणि जरी आणल्या तुम्ही खाण्यासाठी तरी प्रॉपर व्यवस्थित शिजवल्याशिवाय, व्यवस्थित वॉश केल्याशिवाय, स्वच्छ धुतल्याशिवाय अजिबात खाऊ नका. फ्लॉवर, कोबी सुद्धा व्यवस्थित पहा, नीट निवडून शिजवून मगच खावा, तसा तुम्ही खाऊ नका, कारण त्याच्यामुळे तुम्हाला पचन तुमचं बिघडण्याची शक्यता आहे आणि अशा पद्धतीच्या गोष्टी खाल्ल्यामुळे तुम्हाला काही शरीराला त्रास होऊ शकतो. त्यामुळे या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये या पद्धतीच्या भाज्या खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही स्प्राउट्स वगैरे डाएटमध्ये खात असाल, आता तुम्ही नाश्त्यामध्ये जर स्प्राउट्स खात असाल किंवा संध्याकाळी जरी स्प्राउट खात असाल, दिवसभरात केव्हाही या सीझनमध्ये स्प्राउट्स जरी तुम्ही खात असाल तरी ते कच्च्या स्प्राउटचं सॅलड तुम्हाला खायचं नाहीये. का तर या सीझनमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपली पचन क्रिया जी असते ती खूप नाजूक असते. या सीझनमध्ये तुम्हाला गॅसेस, ॲसिडिटी या सगळ्या गोष्टींचा खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही पद्धतीचं सॅलड खात असाल, स्प्राउट सॅलड स्पेशली, तर ते स्प्राउट जे आहेत ते तुम्हाला आधी उकडून घ्यायचेत आणि मगच तुम्हाला ते खायचे आहेत. बिना उकडता तुम्ही स्प्राउट्स खाणं टाळा, कारण पचणार नाही, अजिबात पचणार नाही. त्याच्यामुळे तुमचं पोट दुखू शकतं, गॅस होऊ शकतात, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे या सीझनमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने भाज्या उकडून खाल्ल्या तर तुमचं पचन चांगलं होईल, मेटाबॉलिझम चांगलं राहील आणि पचन चांगलं झाल्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा गॅस होणार नाही पोटामध्ये, तुमचं पोट साफ होत राहील आणि वेळोवेळी पोट साफ झाल्यामुळे तुम्हाला फॅट्स एक्स्ट्राचे अजिबात साठणार नाहीयेत. त्यामुळे या गोष्टींची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. शिवाय जर तुम्ही 2-3 स्प्राउट एकत्र करून खात असाल तर तसं करणं टाळा, कारण वेगवेगळे स्प्राउट्स पावसाळ्यामध्ये खाल्ले तर या सीझननुसार तुम्हाला ते पचणार नाहीत. त्यामुळे तुम्ही शक्यतो एका वेळी एकच स्प्राउट्स खाल याची खबरदारी घ्या. कमी प्रमाणात खावा. मोठा बाउल भरून जर तुम्ही सॅलड खात असाल तर आता एक छोटासा बाउल भरूनच सॅलड खावा, म्हणजे तुमचं पचन चांगलं राहील आणि वजन देखील कमी होईल. यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं आपलं म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्याला क्रेविंग्ज होतात वेगवेगळ्या बाहेरच्या गोष्टी खाण्याची, जसं की भजी असतील किंवा दाबेली असेल, वडापाव असेल, एक्सेट्रा भरपूर थिंग्स असतात ज्या बाहेर आपल्याला पावसाळ्यामध्ये असं वाटतं की आता बाहेर पाऊस पडतोय तर मला आता याची क्रेविंग होतीये, छान पाऊस पडतोय तर मस्तपैकी भजी खाऊयात, बाहेर जाऊन खाऊयात, त्याच्यासोबत चहा घेऊयात. या सगळ्या गोष्टींची क्रेविंग तर प्रत्येकालाच होत असते. तर या बाहेरच्या ज्या गोष्टी असतात ते राहून राहून त्या तेलाला गरम करून करून सारखं सारखं सेम ऑइलमध्ये या गोष्टी तळल्या जातात, ज्याच्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल भरपूर साठलेलं असतं त्याच्यामध्ये आणि हे बॅड कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरासाठी हानिकारक आहे, ज्याच्यामुळे तुमचं एक्स्ट्रा फॅट्स वाढतात आणि या फॅट साठून राहतात, त्या फॅट कमी होत नाहीत. त्यापेक्षा तुम्ही घरामध्ये फ्रेश फ्रेश बनवा आणि घरगुती तुम्हाला जर इच्छाच झाली खायची तर घरी बनवा आणि घरी बनवूनच खावा. बाहेरचं खाणं, बाहेरचं जे तळलेलं असतं जास्त त्याच त्याच तेलामध्ये तळलेलं, ते तुमच्या पचनशक्तीसाठी अजिबात चांगलं नाहीये. यानंतर आपला शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फ्रीजमधलं अन्न खाणं टाळा. आता आपलं बऱ्याचदा काय असतं, वाया जाईल वाया जाईल म्हणून आपण रात्रीचं अन्न असेल किंवा दुपारचं संध्याकाळी अन्न असेल ते आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि ते तसंच गरम करतो आणि लगेचच ते आपण खात असतो. तर त्याच्यामध्ये ना भरपूर अशा रिॲक्शन्स होत असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. आपल्याला वाटतं त्याला काय खराब नाहीये झालं, वास येत नाहीये म्हणजे चांगलं आहे, पण त्याच्यावरती वेगवेगळ्या रिॲक्शन्स होत असतात आणि त्या रिॲक्शन आपल्या शरीरावरती सुद्धा तितकाच घाणेरडा असर करत असतात. त्यामुळे फ्रीजमधलं अन्न खाणं टाळा. थोडंसं वाटीभर वगैरे वाया जात असेल तर वाया जाऊ दे, शरीराचा डस्टबिन करून घेऊ नका प्लीज. कारण आपलं बऱ्याचदा महाराष्ट्रीयन आपल्या ज्या महिला आहेत त्यांचं हेच असतं, वाया जाऊ नये म्हणून ते अन्न आपण आपल्या पोटात घालतो आणि जे काम डस्टबिनला करायचं ते आपल्या शरीराचं काम झालेलं असतं, त्यामुळे असं करू नका. जर तुम्हाला हेल्दी आणि फिट राहायचं असेल तर कमीत कमी बनवा, वाया जाणार नाही याची खबरदारी घ्या आणि वाया जाईल म्हणून ते अन्न तुमच्या पोटात घालू नका. तर ताजं ताजं बनवा आणि ताजं ताजंच अन्न खावा, अजिबात फ्रीजमधलं अन्न खाऊ नका. यानंतर हे आपले सगळे पाचही मुद्दे होते, हे तुम्हाला पावसाळ्यामध्ये लक्षात घ्यायचे आहेत. बाकीचा डाएट तर हाच आहे. या गोष्टी तुम्ही ज्या रेग्युलर पारंपरिक चालत आल्या आहेत त्याच खावा आणि कमी प्रमाणात खावा, मोजक्या प्रमाणात खावा. ज्या गोष्टी तुमच्या शरीराला चांगल्या पद्धतीनं पचतील अशा गोष्टी खावा, म्हणजे पचन तुमचं पावसाळ्यामध्ये अजिबात बिघडणार नाहीये, मेटाबॉलिझम चांगलं राहील आणि पचन बिघडेल अशा गोष्टी शक्यतो खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला पोटाचे प्रॉब्लेम्स होतील आणि तुमची चरबी वाढेल आणि तुमचं वजन मग कमी होणार नाही. त्यामुळे या फक्त गोष्टींची जर खबरदारी बाळगली तर नक्कीच तुमचं महिनाभरामध्ये 4 ते 5 किलो वजन कमी झालेलं तुम्हाला दिसेल आणि पावसाळ्यात देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. व्यायामाचे व्हिडिओज लिंक्स आहेत ते जाऊन चेक करा, सोबत ते व्यायाम 15-20 मिनिटांसाठी करा, बघा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो की नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्स सोबत आणि सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच वेगवेगळ्या कंटेंटसाठी. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.